भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिकेने शहरातील धोकादायक व अतिधोकादायक तोडण्याची कारवाई लवकरच हाती घेण्यास शहर विकास विभागाकडून देण्यात येत असते, परंतु शासनाकडून दखल घेत अनधिकृत धोकादायक इमारती तोडून टाकण्याचा निर्देश पालिका प्रशासनाला दिला जातो. तसेच मनपा प्रशासन व धोकादायक इमारतीमधील रहिवासी यांना नोटीस देऊन इमारत खाली करण्याच्या सूचना देत आपले कर्तव्य झटकत आहे. अशाच प्रकारे भिवंडी महानगरपालिकेतील प्रभाग समिती एक व दोनच्या इमारती जीर्ण झाल्याने पालिका प्रशासन दुर्लक्ष केल्याने प्रश्न ऐरणीवर आला आहे. तसेच या प्रभाग समिती एक व दोनच्या स्टाफ व कार्यालयात अधिकारी व कर्मचारी आपला जीव मुठीत धरून एक एक दिवस काढत आहे. त्यासाठी महापालिका प्रशासन यांनी पुढाकार घेऊन या इमारतीचा धोका कसा टाळता येईल व त्यांचे पुनर्वसन कसा करता येईल यासाठी प्रयत्न करणे आवश्यक आहे. महापालिकेच्या इमारतीवर कारवाई करण्यास विलंब का? प्रभाग समिती एक क्रमांक एक व दोनच्या जुन्या इमारतीचा हा मोठा प्रश्न आहे. या इमारतीत दररोज शेकडो नागरिक ये जा करतात. खुर्ची पूर्णपणे रिकामी आहे, बसायला जागा नाही, जमिनीवर पाणी आहे. इमारतीच्या भिंतींना भेगा पडल्या आहेत. महापालिका मुख्यालयात अनेकदा अहवाल देण्यात आल्याचे अधिकाऱ्यांचे म्हणणे आहे. या इमारतीची दुर्दशा पाहून अधिकाऱ्यांना काम करावेसे वाटत नाही. अधिकाऱ्यांमध्ये नेहमी धोक्याची भीती असते, त्यामुळे कर्मचारी भीतीच्या छायेखाली काम करतात. असा प्रकार घडला तर त्याला जबाबदार कोण? भिवंडी महानगरपालिका नागरिकांचा जीव वाचवण्यासाठी इमारती पाडते, तर आपल्याच अधिकाऱ्यांना संरक्षण देण्यासाठी स्वतःच्या इमारतीवर कारवाई करण्यास विलंब का करतात, असा प्रश्न निर्माण झाला आहे. आयुक्त अजय वैद्य यांनी या इमारतीची दखल घेऊन योग्य ती कारवाई करावी, जेणेकरून कोणत्याही प्रकारची घटना घडू नये.